नमस्कार, SCN न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. राज्यातील कांदा पिकाचे धोरण ठरावण व विविध उपाययोजना सुचवण्यासंदर्भात अध्यक्ष पाशा पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य कृषी मूल्य आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. या समितीमध्ये राज्यभरातील 16 प्रतिनिधी आपली भूमिका बजावणार आहेत. या समितीमध्ये पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली काम करणाऱ्या समितीमध्ये अंतापूर येथील सामाजिक कार्यकर्ते, कृषी क्षेत्राचे अभ्यासक आणि युवा उद्योजक अनिकेत सुभाष सोनवणे यांची निवड झालेली आहे. अनिकेत सोनवणे यांच्या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सामाजिक कार्यासोबतच वेगवेगळ्या कृषी प्रयोगांमध्ये अनिकेत सोनवणे यांनी आपली एक वेगळी ओळख उभी केलेली आहे. केवळ बागलाण तालुका किंवा नाशिक जिल्हाच नव्हे, तर राज्यातील वेगवेगळ्या भागांमध्ये अनिकेत सोनवणे यांच्या नावाच्या निमित्ताने एक चांगलं काम पुढे गेलेलं आहे. राज्यभरातील अनेक शेतकरी अनिकेत सोनवणे यांनी राबवलेल्या वेगवेगळ्या उपक्रमांना भेटी देत असतात. याशिवाय वेगवेगळ्या ठिकाणी व्याख्यानं किंवा चर्चासत्रांमध्ये सुद्धा अनिकेत सोनवणे यांचा सक्रियपणे सहभाग राहिलेला आहे. कांदा उत्पादक म्हणून त्यांनी कसमादेमध्ये आपली एक स्वतंत्र ओळख उभी करतानाच युवकांसाठी सुद्धा ते मोलाचे मार्गदर्शन करत असतात. अनिकेत सोनवणे यांचा या समितीमध्ये समावेश झाल्यामुळे बागलाणवासियांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगामार्फत स्थापन करण्यात आलेल्या ह्या समितीमध्ये कांदा पीक धोरण याशिवाय वेगवेगळे उपक्रम किंवा प्रयोग राबवण्यासंदर्भात ही समिती काम करणार आहे. या समितीचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली समितीमधील सर्व सदस्य कांदा उत्पादनासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करतील आणि त्याप्रमाणे नियोजन करून त्यांच्या नियोजनाचा नक्कीच राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. अनिकेत सोनवणे यांच्या निवडीबद्दल त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी अभिनंदन होत असतानाच त्यांच्या कार्याची दखल घेतल्याबद्दल सर्वत्र समाधानाचे वातावरण आहे. अनिकेत सोनवणे यांच्या नवा जबाबदारीसाठी SCN news चॅनलतर्फे शुभेच्छा. धन्यवाद.